नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या csc GR आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी आपण बघू शकता की जिल्हा परिषद योजना या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील जे काही रहिवासी असतील तर यांच्यासाठी या ठिकाणी कडबाकुट्टी मशीन असेल, PVC pipe असेल, या ठिकाणी स्प्रे पंप म्हणजेच या ठिकाणी आपला जो काही फवारा असेल तो फवारा असेल किंवा जनरेटर असेल, या ठिकाणी सौर ऊर्जा असेल, ताडपत्री असतील, या योजनेसाठी या ठिकाणी आपल्याला 15 योजनेसाठी या ठिकाणी 75% अनुदानावरती या ठिकाणी आपल्याला अर्ज भरणं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्या जर अगोदर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा, कारण आपणारे येणारे नवीन नवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत पोहोचत राहतात. चला तर मग आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की <clears throat> पुणे जिल्हा असेल तर जिल्हा परिषदच्या अंतर्गत या ठिकाणी वैयक्तिक लाभाच्या विविध योजना शासनाच्या 5 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी DBT direct beneficiary transfer या पद्धतीनं या ठिकाणी ही योजना राबवणार आहेत. तर ही योजना या ठिकाणी आपण आता बघणार आहोत एक एक सविस्तर. तर या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद अंतर्गत जो काही निधी आहे तर त्या कृषी विभागाच्या माध्यमातून 75% अनुदानावर योजना राबवण्यात येणार आहेत. या योजनेसाठी नागरिकांना ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. पात्र लाभार्थ्यांची विहित नमुन्यात अर्ज ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषदच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो अर्ज भरून त्यास आवश्यक असणारी कागदपत्र या ठिकाणी जोडावे लागणार आहेत आणि 22 ऑगस्ट 2022 पर्यंत पंचायत समिती कार्यालयामध्ये जमा करावी लागणार आहे आणि जमा केल्यानंतर तुमच्या गांडीत असा बांबू घालण्यात येणार आहे.